नवरात्रीचे 9 दिवस 9 नैवेद्य कोणते दाखवावे? तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते आणि या दिवशी तुम्ही देवीला तुपाचा नैवेद्य अर्पण करू शकता. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते, तर या दिवशी साखरेचा नैवेद्य देवीला अर्पण करावा. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजा केली जाते आणि या दिवशी देवीला दूध किंवा दूध खीर किंवा दुधाच्या पदार्थापासून मिठाई वगैरे असेल तर त्याचाही नैवेद्य तुम्ही देवीला दाखवू शकता. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते, तर या दिवशी देवीला मालपुवा याचा नैवेद्य अर्पण करावा. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमाताची पूजा केली जाते, तर या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य अर्पण करावा. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते, या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य अर्पण करावा. नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते आणि या दिवशी देवीला गुळाचा नैवेद्य किंवा